ही कहाणी आपल्या प्रत्येक ताईची आहे. तुझ्या माझ्यासारख्या प्रत्येक बहिणीची, प्रत्येक स्त्रीची आहे. उगवणाऱ्या सूर्याआधीच घरामध्ये तिच्या अस्तित्वाची प्रभा पसरते. अशी प्रभा जी मावळलेल्या सूर्यानंतरही कायम राहते. सूर्यास्त होतो, पण बाहेर तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येकाच्या अस्तित्वामुळे बाहेर कधीही सूर्यास्त होत नाही. मनात विचारांचे आक्रमण चालू असतात तिच्या, पण ती फक्त आणि फक्त काम करत राहते. घर आवरते, पैसा कमवते. पण ती स्वतःला सावरते का? मी कोण आहे? मला काय हवं आहे? अशा विचारांना ती स्वतः स्पर्श देखील करू देत नाही. घरातील प्रत्येकाला ती योग्य न्याय देते. घरातील वस्तूंना योग्य जागा देते. त्यांची सर्वांगीण दृष्टीने काळजी घेते. पण स्वतःवर किती अन्याय करते त्याचं काय? स्वयंपाकघरात किती रमते ती. तिथे चविष्ट भाज्यांना फोडणी देता देता स्वतःच्या छंदाची चाखण विसरून जाते ती. आवडीनिवडी जोपासणं राहून जातं तिच्याकडून. तिनेही छंद जोपासावे, तिलाही आवड आहे, ती जपूया, अशा विचारांची उकळी जेव्हा तिच्या मनात येते तेव्हा ती त्यांना उधळत नाही का? नाही बाहेर पडू देत ती तिच्या विचारांना. भांडी चमकवता चमकवता स्वतःला चमकवणं राहून गेलं. कुठे गेली ती चमक जी काही वर्षांपूर्वी तिच्या नजरेत होती? व्यक्तिमत्वाला चेहऱ्यावर झळकायची आणि व्यक्तिमत्वाला उठवदार बनवायची. सगळंच गमावून बसली ती. येतात विचार तिच्या मनात, असं का झालं? मी कुठून कुठे आले? पण मग ते येतात आणि तिला दुःखी करतात आणि निघून जातात. स्वतःसाठी ती खरंच काही करू शकत नाही का? का तिने ठरवलं आहे की तिने काही करायचंच नाहीये? का तिला वाटतंय की कोणीतरी येईल आणि या कचाट्यातून तिला बाहेर काढेल, या भ्रमात आहे ती? तिला माहीतच नाहीये की तिच्यात किती ताकद आहे. तिने जर ठरवलं तर ती काय काय करू शकते. तिच्या मनगटाच्या बळावर ती अख्खं घर चालवत आहे. ती स्वतःच्या क्षमतांवर शंका तरी कशी घेऊ शकते? आत्मविश्वासावरची धूळ झटकायची राहूनच गेली का? अनेक रूपं जगता जगता, इतरांसाठी सर्व करता करता आत्मविश्वासाला जपायचं राहून गेलं. तिच्यात खूप ताकद आहे. आयुष्यावर विजय मिळवण्याची धमक आहे तिच्यात. गोड हसून, मनी बाळगून प्रत्येकाला आनंदमय करण्याचे मनोबल आहे तिच्यात. अनेक ठेचा लागूनही नव्याने पुन्हा उभं राहण्याची जिद्द आहे तिच्यात. कपड्यांच्या घड्या घालता घालता तिच्या आयुष्याची घडी बसायची राहून गेली का? रोज दिवस उगवतो, मावळतो, ती सर्वांसाठी सर्व करते, पण स्वतःला सावरायचं राहून जातंय. त्याचं काय? तिच्याही इच्छा आकांक्षा आहेत, त्या अपूर्णच राहतात का? त्या पूर्ण करण्यासाठी ती कधीच प्रयत्न करत नाही का? असे विचार येतात का तिच्याही मनात? माझ्यातच काहीतरी कमी आहे असेही विचार येतात तिच्या मनात? मग शांत होते, विचार करते आणि मग तिला पुढची कामं आठवतात आणि ती कामाला लागते. कितीही ठरवते. पण ती स्वतःची होऊच शकत नाही. खरंच इतकी तिची कामं तिच्या आडवी येतात का? का तिलाच अशी जगायची सवय झाली आहे या सगळ्या कामांची आणि स्वतःला विसरायची? स्वतःजवळच्या विचारांना तिने उधळून टाकलं आहे का? किती दिवसांपासून हे तिचं चालू आहे आणि कधीपर्यंत हे चालू ठेवणार आहे? स्वतःला इतकं झोकवून दिलं आहे तिने की तिला स्वतःचाच विसर पडला आहे. ठीक आहे, तिच्या अस्तित्वाने घराला घरपण येतंय, पण ती स्वतःलाच विसरतेय. त्याचं काय? घराला चमकवता चमकवता चेहऱ्यावरचं तेज ती गमावून बसलीये. काम, काम आणि फक्त काम. किती स्वतःला अजून असंच पिळत राहणार आहे? आपल्या घरातील आरसा पुसता पुसता सुद्धा तिला स्वतःकडे पाहणं शक्य होत नाही का? का तिला स्वतःकडे बघायचंच नाहीये? तिने बघायला पाहिजे स्वतःकडे. ती सर्व करू शकते आणि सर्व करता करता स्वतःचा शोध घेऊ शकते, हे लक्षात नाही का तिच्या? कधीतरी तिने बदलायलाच पाहिजे. पण हे बदलण्यासाठी ती प्रयत्न करते का? शक्यतोवर नाही. म्हणून आता त्या प्रयत्नांना मार्गी लावण्याची गरज आहे. स्वतःबद्दल विचार करण्याची गरज आहे. शांत बसायची गरज आहे. आपल्या आवडीनिवडींना, विचारांना खतपाणी घालण्याची गरज आहे.
आता स्वतःला सांभाळण्याची वेळ आली आहे. आणि हो, ती नक्की स्वतःला बदलणार. हो, ती खरंच स्वतःला बदलणार आता. तिच्या वेळेचा, मनाचा, आरोग्याचा जास्तीत जास्त विचार करावा लागेल. स्वतःच्या भविष्यासाठी, प्रगतीसाठी एक पाऊल स्वतःलाच उचलावं लागेल. थकलेल्या शरीराला, मनाला आराम द्यावा लागेल. ठरवलेल्या स्वप्नांसाठी तयार व्हावं लागेल. खोचलेला पदर आता सोडून स्वतःचाच स्वतःवर लादलेल्या बंधनातून मुक्त व्हावं लागेल. आता मात्र एक प्रयत्न तिला स्वतःसाठी करावाच लागेल. तिने जर स्वतःची काळजी घेतली तरच ती इतरांची, कुटुंबाची काळजी घेऊ शकते. तिला स्वतःचा शोध घ्यायची सुरुवात करायची आहे आजपासून, आतापासून.